तर हॅलो फ्रेंड्स, तर मी स्वराज कुमार आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, कारण की आपण बघणार आहोत हा मिडलचा रो बंगलो जो की आहे फोर बी एच के आणि साईज मिळणार आहे एकोणतीसशे स्क्वेअर फीटमध्ये आणि तेही एकशे चाळीस वाराच्या प्लॉटमध्ये आपल्याला हा एक रो बंगलो बघायला मिळणार आहे. एकशे चाळीस वार म्हणजे जवळपास साडेबाराशे स्क्वेअर फीटच्या प्लॉटमध्ये हा एकोणतीसशे स्क्वेअर फीटचा रो बंगलो कन्स्ट्रक्ट केलेला आहे. आणि याची प्राईज ऐकून तुम्ही शंभर टक्के थक्क व्हाल, कारण की हा मिडलचा रो बंगलो तुम्हाला मिळणार आहे एक कोटी अकरा लाखामध्ये. एक कोटी अकरा लाख खूप मोठी रक्कम आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे आज आपण हे सर्व बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना प्रॉपर्टीचे मार्केटिंग करायचे असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जसा हा आपला रो बंगलो आहे ना, तसंच आपलं हे लोकेशन देखील आहे, कारण की आजचा आपला प्रोजेक्ट आहे हा पाथर्डी फाट्याला, तोही पाथर्डी रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर रायबा हॉटेलच्या बॅक साईडला. एकदम प्राईम लोकेशन आहे आणि जेवढं प्राईम लोकेशन तेवढा सुंदर आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. या लोकेशनपासून सर्व गोष्टी जवळ आहेत, म्हणजे एक किलोमीटरच्या अंतर्गतच तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. आणि बाकी आपण या रो बंगलोच्या आजूबाजूला बघितलं तर पूर्ण बंगलो कॉलनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. बिल्डिंग जवळपास कुठेच नाही आहे, सर्व बंगलो आहेत. आणि त्यानंतर आपलं इलिव्हेशन, अतिशय सुंदर इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर असा झाला संपूर्ण आपल्या आजूबाजूचा परिसर. बाकी हा आपला रो बंगलो साईज मिळते एकोणतीसशे स्क्वेअर फीट. स्टार्टिंगला आपला हे फोर वेचं गेट बघायला मिळतं, जे की आपल्याला पूर्ण लेझर कटिंगमध्ये मिळणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढे आल्यानंतर ही असणार आहे तुमची पार्किंग. साईज अतिशय मोठी, जवळपास अठरा फूट बाय वीस फुटाची मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते.
दोन कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी सफिशियंट पार्किंग तुम्हाला या रो बंगलोसोबत मिळते. आणि त्यासोबतच या ठिकाणी आपले तीन रो बंगलो आहे आणि तिघांनाही सेपरेट बोरिंग इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यासोबतच इथे आपल्याला तीन हजार लिटरची वॉटर टँक एका रो बंगलोसाठी बघायला मिळते. त्यानंतर हा आपला एलिव्हेशनचा एक पार्ट आहे. समोरच्या भिंतीवर आपल्याला सर्व वुडन फिनिशमध्ये या टाईल्स बघायला मिळतात. आणि या ठिकाणी आहे आपली मेन एंट्रन्स, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला मिळणार आहे. सुरुवातीलाच आपल्याला हा मेन डोअर बघायला मिळतो. एकदम हेवी डोअर आहे, पंचावन्न एम एम थिकनेसचा हा मेन डोअर. डबल साईडला सनमायका आपल्याला इथे बघायला मिळतो. त्यासोबतच युरोपाचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तिथून पुढे आल्यानंतर ही तुमची एंट्रन्स लॉबी आहे. समोरच्या वॉलवर तुम्ही जर कधी सुंदर पेंटिंग किंवा फर्निचर केलं ना, तुमची लॉबी ही अतिशय सुंदर दिसेल. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा आकर्षक असा लिव्हिंग एरिया. असा मिडलचा रो बंगलो एकोणतीसशे स्क्वेअर फीटचा तुम्ही आत्तापर्यंत कुठेच बघितला नसेल. आपण जर नुसतं हॉलच बघितला ना तर डबल स्लॅबची हाईट आपल्याला हॉलमध्ये बघायला मिळते. त्यासोबतच वरती आपल्याला सुंदरशी फॉल सिलिंग देखील बघायला मिळणार आहे. पूर्णपणे इंटिरियर करून तुम्हाला हा मिडलचा रो बंगलो मिळणार आहे. त्यासोबतच इथे आपला जिना आहे जो की वरती आपल्या बेडरूमकडे जातोय. आणि जिना पण बघितला ना, पूर्ण फॅब्रिकेटेड जिना आहे जो की इंटिरियरच्या हिशोबानेच बनवला आहे. आणि त्यामध्ये तिथे आपला हे टी व्ही युनिट देखील करून दिलेलं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या घरामध्ये बऱ्याच ठिकाणी वॉलपेपरसुद्धा यूज केलेले दिसत आहेत. तुम्ही त्याचं डिझाईन किंवा कलर बघू शकता, अतिशय लाईट आहे आणि त्याला मॅच होईल असेच लाईट कलर पूर्ण घरामध्ये यूज केलेले आहेत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जिना हा पूर्ण स्क्वेअर शेपमध्ये आहे. म्हणजे आपण जे बंगलोमध्ये जिना बघतो ना, त्याच टाईपचा जिना आपल्याला या मिडलच्या रो बंगलोमध्ये बघायला मिळतो. प्रीमियम इंटेरियर आपल्याला या जिन्यामध्ये देखील बघायला मिळतं. हॉलची साईज जवळपास साडेतेरा फूट बाय सोळा फूट आहे. खूप मोठी साईज आहे, ती पण फक्त इथपर्यंत सोळा फूट आहे. त्यानंतर इथून पुढे तुमचा डायनिंग एरिया स्टार्ट होतो. म्हणजे तुम्ही एक लेंथची आयडिया घेऊ शकता. तुमच्या या लिव्हिंग एरियाच्या बाजूलाच इथे आपल्याला हे किचन बघायला मिळतं.
किचनची साईज पण चांगली स्पेशियस आहे. त्यासोबत आपल्याला एल शेपमध्ये इथे किचन ओटा बघायला मिळतोय आणि किचन ओट्याच्या खाली आपला पूर्ण इथे मार्बल यूज केलेला दिसतोय. आपण जर सिंक जरी बघितलं तर हे आपल्याला मार्बलमध्येच मिळणार आहे. आणि बाकी जेवढी ही प्लंबिंग फिटिंग आहे ना, ही आपल्याला वरमोराची स्टँडर्ड फिटिंग पूर्ण घरामध्ये बघायला मिळते. आणि इलेक्ट्रिक फिटिंग ही पूर्ण जी एम कंपनीची आहे आणि तीही सर्व आपल्याला ग्रे कलरमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या किचनच्याच पुढे इथे आपल्याला एक स्टोर एरिया किंवा तुम्ही या एरियाचा यूज तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सुद्धा करू शकतात. बाकी तुम्हाला या ठिकाणी एक्झॉस्टचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. तर असं झालं तुमचं किचन. किचनच्या समोर तुमचा डायनिंग एरिया. डायनिंग एरियामध्ये पण आपल्याला इथे फॉल सिलिंग आणि लाइटिंग बघायला मिळते. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं फर्स्ट वॉशरूम. या ठिकाणी आपल्याला इंडियन वॉशरूम बघायला मिळणार आहे. साईज चांगली मोठी आहे. आणि एक मेन म्हणजे आपण जर टाईल्स बघितल्या तर अडीच फूट बाय पाच फुटाच्या ग्लोसी फिनिशमध्ये प्रीमियम टाईल्स आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळणार आहे. सर्व प्लंबिंग फिटिंग ही वरमोराची असणार आहे. आणि त्यासोबतच आपला सर्व पॉईंट म्हणजे गिझर व सोलारचे सर्व पॉईंट आपल्याला इथे काढून दिलेले आहेत. आणि आपल्या या वॉशरूममध्ये वरती पी व्ही सी शीट आणि त्यामध्ये ओव्हरहेड शॉवर आपल्याला बसवून दिलेला आहे. त्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर असणार आहे आपलं देवघर, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच. आणि साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला देवघरासाठी बघायला मिळते. आणि त्यामध्ये देखील आपल्याला फॉल सिलिंग आणि लाइटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि देवघरापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपले दोघे बेडरूम. त्यातील हा आपला फर्स्ट बेडरूम असेल. तर हा आपला फर्स्ट बेडरूम आहे. साईज बघायला मिळते नऊ फूट बाय पंधरा फूट. त्यासोबत आपला इथे एक ॲडिशनल एरिया देखील बघायला मिळतो, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं फर्निचर म्हणजे कबड करू शकतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं या ठिकाणी देखील एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यामध्ये सर्व लाईट फिटिंग इथे करून दिलेली आहे. पूर्ण घरामध्ये जेवढे पण इलेक्ट्रिक स्विच आहेत हे आपल्याला ॲडिशनल दिलेले आहेत, म्हणजे एक्स्ट्राचे दिलेले आहेत. जसं की आपण पाठीमागे समोरच्या बाजूला या बाजूला बघू शकतो, सर्वीकडे दिलेले आहेत. सर्वीकडे आपल्याला हे जी एमचेच मिळत आहे आणि एक प्रीमियम फिटिंग असणार आहे ग्रे कलरमध्ये. त्यानंतर आपल्या या बेडरूमला अटॅच इथे ड्राय एरिया देखील बघायला मिळतो. तर हा आपला ड्राय एरिया, साईज अतिशय मोठी, जवळपास वीस फुटाचा ड्राय एरिया आपला या ठिकाणी बघायला मिळतो आणि विड्थ मिळते सहा फुटाची. या ठिकाणी सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आणि प्लंबिंग कनेक्शन जे की तुमच्या वॉशिंग मशीनसाठी लागतील सर्व इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबत आपल्याला किचनमध्ये पण एक छोटासा ड्राय एरिया प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे तुम्हाला जागेची अडचण या रोजमध्ये कधीच बघायला मिळणार नाही.
तर असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, चला. तर या ठिकाणी आपला सेकंड बेडरूम आहे आणि या सेकंड बेडरूमच्या सुरुवातीला आपल्याला एक सेकंड वॉशरूम देखील बघायला मिळतं. या ठिकाणी आपला वेस्टर्न कमोड मिळणार आहे आणि त्याच्या आधी इथे एक बेसिन असणार आहे. सर्व वरमोराची प्रीमियम फिटिंग आपल्याला इथे देखील बघायला मिळते. तर हे आपलं सेकंड वॉशरूम, वेस्टर्न कमोड आणि त्यासोबतच कन्सील वॉटर स्टोरेज आपल्याला इथे बघायला मिळतंय. त्यासोबतच इथे आपल्याला हे डाय वॉटर सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी टाईल्स जर बघितल्या तर अडीच बाय पाचच्या सेम टाईल्स आपल्याला इथे देखील मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर वॉशरूमचे डोअर बघितले, लॅमिनेटेड डोअर आपल्याला इथे बघायला मिळतात आणि त्याच्या बाजूला इथे आपल्याला ग्रेनाइटची पट्टी मिळणार आहे, म्हणजे पाण्यामुळे तुमच्या दरवाजांना कधीच अडचण येणार नाही. आणि या बाजूला आपला सेकंड बेडरूम. तर हा आपला सेकंड बेडरूम, साईज मिळते नऊ फूट बाय अकरा फूट. यामध्ये आपला सुंदर कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे. त्यासोबतच इथे पण आपला सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग मिळणार आहे. जसं की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलो होतो, आपल्याला या घरामध्ये जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आहे हे ॲडिशनल बघायला मिळते, म्हणजे एक्स्ट्राचे पॉईंट आपल्याला पूर्ण घरामध्ये बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच प्रत्येक रूममध्ये आपल्याला सेपरेट एसीचे पॉईंट देखील काढून दिलेले आहेत. आणि बाकी आपण जर विंडो बघितल्या तर ह्या सर्व आपल्याला एल्बो फिटिंगमध्ये आणि त्यासोबत साईडला पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळते. तर असा झाला आपला हा ग्राउंडचा एरिया. तर वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम आणि फॅमिली सिटिंग रूम, जो की सर्वात सुंदर बनवला आहे, तोही बघूया चला. या प्रोजेक्टमधला जिनाच सर्वात मेन आकर्षण आहे, आपण बघू शकतो अतिशय सुंदर आणि स्पेशियस जिना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण जरी फक्त जिन्याचाच पार्ट बघितला ना तर एकदम जबरदस्त वॉलपेपर आणि त्याला सुटणारी सर्व ही जिन्याची फिटिंग हेच तुमचं सर्वात पहिलं आकर्षण असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी गॅलरी बघायला मिळते. गॅलरी म्हणण्यापेक्षा आपली ही डबल स्लॅबची हाईट आहे. खाली आपण लिव्हिंग एरिया इथे बघू शकतो आणि वरच्या बाजूला ही फॉल सिलिंग, ज्यामध्ये आपल्याला झुंबरसाठी पण एक सेपरेट पॉईंट काढून दिलेले आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपला sitting area, family sitting room आहे. साईज खूपच मोठी आहे आणि या एरियामध्ये देखील तुम्हाला सुंदरशी लाईट, फॉल सिलिंग सर्व काही मिळणार आहे.
हा एक पार्ट आहे ना एकदम जबरदस्त आहे, म्हणजे इकडे सिटिंग एरिया आहे, त्या बाजूलाच इथे आपल्याला हे ग्लास रेलिंग बघायला मिळतात, खाली लिव्हिंग एरिया बंगलोपेक्षा कुठेच कमी नाही आणि त्यामध्ये हा आपला मिडलचा रो बंगलो आहे. आत्तापर्यंत असं काम नाशिकमध्ये कोणीच केलं नसेल जे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. बाकी हा तुमचा सिटिंग एरिया, या ठिकाणी आपल्याला एक बाल्कनी देखील बघायला मिळते. तर ही आपली बाल्कनी आहे. साईज आपण बघू शकतो वीस फुटाची साईज तुम्हाला बाल्कनीमध्ये बघायला मिळते. समोरच्या बाजूला एस एसच्या रेलिंग आणि बारा एम एमचा टफन ग्लास असणार आहे. ग्लासची साईज पण तुम्ही बघू शकता अतिशय मोठी आहे आणि त्यासोबतच आपला इथे वरती पी व्ही सी शीट आणि त्यामध्ये सर्व लाइटिंग करून दिलेली आहे. तर बाकी या ठिकाणी आहे आपली दोघंही उर्वरित बेडरूम, त्यातील हा आपला तिसरा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. तर हा आपला थर्ड बेडरूम आहे. साईज मिळते नऊ फूट बाय दहा फूट, मास्टर बेडरूम आहे आणि त्यासोबत आपल्याला इथे पण फॉल सिलिंग लाइटिंग सर्व काही मिळत आहे. आणि हा मास्टर बेडरूम आहे त्यामुळे इथे तुमचं अटॅच वॉशरूम. त्यानंतर तुमच्या सिटिंग एरियामध्येच आपल्याला इथे एक छोटासा स्टोरूम देखील बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आपला फोर्थ बेडरूम, मास्टर बेडरूम सगळ्यात मोठ्या साईजमध्ये. तर हा आपला चौथा बेडरूम, मास्टर बेडरूम सगळ्यात मोठ्या साईजमध्ये. फक्त आपण हा जर एरिया बघितला तर हा साडेनऊ बाय पंधरा फुटाचा एरिया बघायला मिळतो आणि त्यासोबत तुम्हाला इथे ॲडिशनल स्टडी एरिया पण इथे बघायला मिळतो, जो की आहे साडेनऊ फूट बाय साडेसात फुटाचा. टोटल एरिया जर आपण कॅल्क्युलेट केला तर खूप मोठी साईज मिळते. आणि आपल्याला या रूममध्ये पण फॉल सिलिंग लाइटिंग आणि तुमच्या स्टडी एरियासाठी पण सर्वीकडे प्रोव्हाइड केलेली आहे. या ठिकाणी आपलं हे अटॅच वॉशरूम आणि इथे आपल्याला या बेडरूमसाठी बाल्कनी देखील बघायला मिळते. पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. असा संपूर्ण आपला रो बंगलो आहे. आता वरती आपण आपला टेरेस देखील बघूया. चला, आपल्याला या जिन्याजवळ पण इथे एक झुंबरचा पॉईंट दिलेला आहे.
म्हणजे तुम्हाला कळालं असेल ते झुंबर देण्याचं कारण काय, कारण की जिन्याचं डिझाईन आणि त्यामुळे येणारा फील हा तर नेक्स्ट लेवल असेल. बाकी हा तुमचा प्रशस्त स्पेशियस टेरेस, कार्यक्रम असेल काहीच अडचण नाही, किती पाहुणे उद्या काहीच अडचण नाही, कारण की तुम्ही साईज बघू शकता. आणि त्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साईडला आपण, अ, भिंतीची हाईट देखील बघू शकतो, म्हणजे प्रायव्हसी पूर्ण मेंटेन राहते. त्यासोबत आपण जर इथे बघितलं तर ब्रिक बॅट कोबा आणि त्यावर चायना मोजाक करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुमच्या बेडरूमला होणार नाही. आणि त्यानंतर वरच्या बाजूला आपल्या इथे पाण्याची टाकी दिलेली आहे जी की एक हजार लिटरची आहे. साईडनी पूर्ण पॅरापेट वॉल तुमच्या सेफ्टीसाठी प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या ठिकाणी आहे तुमची पाण्याची टाकी एक हजार लिटरची. आणि जसं लोकेशन तुम्हाला म्हटलं होतं की हा समोरचा हा पाथर्डी रोड आहे, जे पाथर्डी फाट्याकडून पाथर्डी सर्कलकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यापासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आपला प्रोजेक्ट आहे, म्हणजे लोकेशन अतिशय प्राईम आहे. तर असा संपूर्ण आपला रो bungalow आहे.
तर असा होता आपला आजचा हा रो bungalow. लोकेशन होतं पाथर्डी फाटा. पाथर्डी फाटापासून फक्त आठशे मीटरच्या अंतरावर आणि पाथर्डी रोडपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर रायबा हॉटेलच्या बॅक साईडला. साईज जर बघितली तर एकोणतीसशे स्क्वेअर फीटचा आपला हा रो bungalow आहे, मिडलचा रो bungalow आहे. पूर्ण बांधकाम तर आपण बघितलं आणि एकशे चाळीस वाराचा म्हणजे बाराशे पन्नास स्क्वेअर फीटच्या प्लॉटमध्ये हा संपूर्ण रो bungalow कन्स्ट्रक्ट केलेला आहे. इंटेरियर, बांधकाम क्वालिटी सर्व नेक्स्ट लेवल आहे. आणि प्राइस म्हणजे तुम्हाला हा रो bungalow एक कोटी अकरा लाखामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या साईटवर व्हिजिट करायची ना तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा four B H K row bungalow. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.